पुढचा रिपोर्ट. सतरा वर्षांनंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागला. यातल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. पण या प्रकरणातले माजी एटीएस अधिकारी mehboob mujawar यांच्या एका दाव्यामुळे खळबळ उडाली. तत्कालीन तपास अधिकारी param bir singh यांनी सरसंघचालक मोहन भागवतांना पकडून आणण्याचे आदेश दिले होते, असा खळबळजनक दावा शेख यांनी केला होता. त्यावरून आता भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपली आहे. भाजपनं थेट गांधी कुटुंबियांवर वाद केलाय. पाहूया हा रिपोर्ट.
ह्या तपास खोटा आहे, लोकांना गोवण्यात आलेला आहे. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा आहे असं होतं, अटक करून आणा असं नव्हता आदेश.
हे शब्द आहेत मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील एटीएसच्या माजी निरीक्षक mehboob mujawar यांचे. मालेगाव बॉम्बस्फोटावेळी तपास करताना सरसंघचालक mohan bhagwat यांना धरून आणा असे आदेश असल्याचा मोठा दावा त्यांनी केला. एबीपी माझावर बोलताना त्यांनी मालेगाव बॉम्बस्फोटानंतर तपास यंत्रणांनी काय काय केलं याचा पाढाच वाचलाय.
त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता, गोपनीय आदेश होता. मग ते गोपनीय कसं असतं, त्या गोपनीयतेची वाच्यता करायची नसते. आता ते फुटलंय, भांडं फुटलंय ते. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा आहे असं होतं, अटक करून आणा असं नव्हता आदेश. धरून आणा हा शब्द होता. जे काही एटीएसचे प्रमुख होते त्यावेळेचे आणि param bir singh होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रोज मला देत असलेल्या सूचनाप्रमाणे मी काम करत होतो आणि रोजच्या रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावात झालेल्या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक जखमी झाले. सुमारे सतरा वर्षांनंतर न्यायालयानं दिलेल्या निकालात पुराव्यांच्या अभावी सर्व सात आरोपींची निर्दोष मुक्तता केली गेली. या प्रकरणातील एटीएसच्या माजी निरीक्षक mehboob mujawar यांनीच तपास यंत्रणांविषयी भाष्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
भगवा आतंकवादच याच्यात मेन हे होतं ना. हे जेवढे आरोपी सापडले होते हे भगवा आतंकवाद म्हणूनच शासनाने, त्यावेळच्या शासनाने त्यांना भगवा आतंकवाद हा कन्सेप्ट दिला होता. मला जबाबदार param bir सिंगला धरतोय, param bir singh आणि त्याचे वरिष्ठ अधिकारी. आता नाव घेणं चुकीचं आहे, ते बरेच त्याच्याविषयी झालेलं आहे उहापोह, नाव घेत नाही, पण परमवीर सिंगचं नाव दहा वेळा घेतो, कारण त्यांचे माझे संबंध चांगले होते. त्यांनी मला का म्हणजे खास धरून आणलेलं होतं मला तिथं, तू करेच म्हणून. माझे काय, मी का जाऊन अर्ज दिलो नव्हतो मला ए टी एसमध्ये घ्या म्हणून, आणि मला हे काम दिलं होतं त्यांनी. इवन त्यांनी मला काम देताना तुला maharashtra तून कोणते पोलीस कर्मचारी पाहिजेत ते घे म्हणले त्यांनी.
सर्व हिंदूंना आतंकवादी ठरवण्याकरता congress पक्षानं आणि upa नं हे षडयंत्र रचलं आणि हिंदू आतंकवाद असा शब्द तयार करून अनेकांना अटक केली गेली, असा आरोप मुख्यमंत्री फडणवीसांनी केला. तर त्यावेळी पुराव्यांच्या अभावी ही कारवाई करायला पोलिसांवर दबाव असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर भाजपचे लोकसभेचे खासदार संबित पात्रा यांनीही यासाठी गांधी परिवाराला दोषी धरला.
पुराव्याअभावीही कारवाई करा अशा प्रकारचा दबावही त्यावेळी पोलीस यंत्रणेवर होता. पण पोलीस यंत्रणेतले अनेक प्रमुख अधिकारी हे त्या दबावाला बळी पडले नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची कारवाई होऊ शकली नाही, अन्यथा हे खूप डीप रुटेड, खोल रुतलेलं अशा प्रकारचं षडयंत्र होतं. मात्र आता त्याचा पर्दाफाश झाला आणि हळूहळू यातल्या सगळ्या घटना बाहेर येतील.
संघ के उच्चस्थ स्थान पर, उच्च पदवी पर जो लोग आसीन हैं, किस प्रकार से उनको अपमानित किया जाए, उनको गिरफ्तार किया जाए, उनसे बदला लिया जाए, इस प्रकार के विंडिक्टिव एटीट्यूड के साथ उस समय की congress पार्टी काम कर रही थी और यह सब कुछ गांधी परिवार के कहने पर हो रहा था.
तर याच प्रकरणी भगवा दहशतवाद असा शब्दप्रयोग चुकीचाच असल्याचं काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे. आणि mehboob mujawar यांच्या आरोपांची चौकशी करून संबंधितांना तत्काळ अटक व्हावी अशीही मागणी चव्हाणांनी केली आहे.
आता मी मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्र म्हणतात की तुम्ही पंतप्रधान कार्यालयामध्ये होता, होतो मी, पण पंतप्रधान कार्यालयाकडे काही या चौ तपासाची चौकशी नव्हती, चौ-, नव्हती, ही maharashtra पोलीस करत होती. तर त्यामुळे मी माझ्याही सहकार्याने सांगितलं की भगवा नाव घेऊ नका, तुम्ही थेट नाव घ्या ना, घाबरताय का?
याच विषयी बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दोन्ही बॉम्बस्फोट प्रकरणात सरकारनं कोर्टात आव्हान द्यावं अशी मागणी केली आहे आणि मुख्यमंत्र्यांवरही निशाणा साधला आहे.
सरकारमध्येच मुश्रीफ साहेब आता मंत्री आहेत आणि त्यांच्याच भावांनी हू किल करकरे नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. या सगळ्या ज्यांनी काँग्रेसला माफी मागावी अशी हास्यास्पद मागणी केली आहे आणि कालपासून ते फार कांगावा करत आहे आणि त्यांना आता त्यांचा जो अजेंडा आहे, जो गोबेल्स नीतीचा वापर करण्याच्या अनुषंगाने जे सर्व आता त्याला दहशतवादाला रंग जे देत आहेत, या सगळ्यांना ते पुस्तक आता सप्रेम भेट स्वरूपात पाठवणार आहोत.
मालेगाव स्फोटातल्या सर्व सात आरोपींची विशेष न्यायालयानं पुराव्यांअभावी निर्दोष सुटका केली. मात्र तपास यंत्रणांच्या कारभारावर तपास यंत्रणेतल्या अधिकाऱ्यानंच बोट ठेवल्यामुळे अनेक प्रश्नांचं काहूर माजलंय. या सगळ्यावर वेळोवेळी नेमकी काय उत्तरं आणि पुरावे मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यामिनी दळवीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.